पिंपळनेर येथे आदिवासी महिलेवर बलात्कार करणारे नराधमांना कठोर शिक्षा व्हावी म्हणून निवेदन. नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समिती, नवापूर यांनी तहसीलदार प्रशांत कुलकर्णी, प्रभारी पोलीस निरीक्षक नरेंद्र साळवे यांना निवेदन दिले आहे. 27/5/2024 रोजी रात्री 11:30 वाजता पिंपळनेर येथील कृषी उत्पन्न बाजार समिती येथे नवापूर तालुक्यातील उमरडी गावातील श्रीमती कविता मावची या महिलेवर सामूहिक बलात्कार झाला आहे. बलात्कार करणारे दोन व्यक्ती असून त्यात पहिला निलेश सतीश निकम, दुसरा स्वप्नील शिवाजी वाघ हे आहेत. यांना पोलीस विभागाने अटक केलेली आहे, परंतु या नराधमांना सोडण्यात येऊ नये, यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात यावी, जेणेकरून ही शिक्षा कायम त्यांच्या स्मरणात राहील व यापुढे कोणीही असे कर्म करणार नाही, पाऊल उचलणार नाही, तसेच अशी हिंमत देखील इतर कोणी भविष्यात करणार नाही. करिता या नराधमांना कठोर शिक्षा होणे आवश्यक आहे. नवापूर तालुका आदिवासी उत्सव व समन्वय समिती, नवापूर व सर्व आदिवासी संघटनेमार्फत या घटनेचा निषेध करीत आहोत. या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवार दिनांक 21 मे 2024 रोजी संपूर्ण नवापूर तालुका बंद करण्यात येत आहे. यात मुख्य बाजारपेठ असलेले नवापूर शहर, विसरवाडी, खांडबारा इतर ठिकाण हे देखील सदर दिवशी बंद राहतील, याची कृपया नोंद घ्यावी ही विनंती. निवेदन देताना उपस्थित गावित गिरीश पद्माकर, श्री शिरीष कुमार नाईक, गावित भरत माणिकराव, वळवी अरविंद पोसल्या, गावित दिलीप आरजू आणि सर्व आदिवासी बंधुजन उपस्थित होते. Bureau report, Navapur Today News.
Navapur तालुका उत्सव समितीच्या मार्फत माननीय तहसीलदार सौ दिलीप कुलकर्णी साहेब यांना निवेदन देण्यात आलं की 26 तारखेला रात्री पिंपळनेर येथे कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये आमची नवापूर तालुक्यातली उंबर्डी या गावातली भगिनी कविता गावित या मोलमजुरीच्या कामानिमित्त सटाणा येथे कांदा व्यापारी यांच्याकडं शेतामध्ये काम करून परत येत असताना त्यांना येताना उशीर झाला आणि रात्री 11, 11:30 वाजता त्यांच्याकडं वाहन उपलब्ध नव्हतं, म्हणून त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इथं थांबल्या असताना दोन अनोळखी इसम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी तिला सांगितलं की बाई, तुला जर जायचं असेल तर भाजीपाल्याच्या गाड्या या सुरतला भरपूर चालतात, तर त्या तुला पिंपळनेर रस्त्यावर उतरवून देतील. बिचारी तिच्या लहान मुलासोबत ती असताना त्या नराधमांनी वाईट नजरेने तिच्याकडं बघितलं, पण तिच्या ते लक्षात आलं नाही. ती बिचारी आपल्या घरी परत जाऊ या आशेने त्या ठिकाणी बसली आणि 10-15 मिनिटातच परत ते नराधम त्या ठिकाणी आले आणि त्यांनी त्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये तिच्यावर जो अमानुषपणे अतिप्रसंग केला, बलात्कार तिच्यावर केला. त्या निषेधार्थ आम्ही नवापूर तालुक्यातील सर्व उत्सव समितीच्या सदस्यांनी या ठिकाणी माननीय तहसीलदारांना निवेदन दिलं की आमच्या नवापूर तालुक्यातली जी महिला भगिनी आहे तिच्यावर जो अत्याचार झाला, अमानुषपणे त्या नराधमांनी तिच्यावर बलात्कार केला, त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही शासनाने करावी. त्या संदर्भात सामूहिकरित्या आम्ही नवापूर तालुक्याच्या उत्सव समितीने निवेदन दिलं आणि या निवेदनाद्वारे त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे आणि त्या निषेधार्थ आम्ही येणाऱ्या 31 तारखेला हा नवापूर तालुका हा संपूर्ण बंद करण्यासाठी उत्सव समितीने सुद्धा विनंती ही आम्ही माननीय तहसीलदार महोदय, माननीय PSI, police निरीक्षक साबळे साहेब यांना सुद्धा देणार आहोत. तरी माझी आपणाला सर्वांना विनंती आहे या संदेशाद्वारे की आपण सुद्धा 31 तारखेला या बंदमध्ये सहभागी व्हावं आणि एका आदिवासी महिलेवर जो अमानुषपणे अत्याचार झाला, जो बलात्कार त्या नराधमांनी केला, त्यांना कठोर शिक्षा व्हावी याच्यासाठी आपण सुद्धा आम्हाला सहकार्य करावे अशी आम जनतेला आम्ही विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय जय आदिवासी, जय जोहार.